सध्या achara गावची gaavpalan चालू आहे. achara गावातील रहिवासी आपलं घरदार सोडून 3 दिवस 3 रात्रीसाठी निघून गेलेले आहेत. बनवलेल्या रीलवर चांगला प्रतिसाद आला आणि लोकांनी विचारली gaavpalan का केलं जातं. gaavpalan ही अशासाठी केली जाते. आचऱ्याच्या गावचा बाजूचा गाव माझा गाव chindar आणि आमच्या गावाची सुद्धा 3 वर्षातून एकदा 3 दिवसासाठी gaavpalan होते. पूर्वी chindar हा 3 गावांचा एक गाव मिळून बनवलेला आहे, chindar, कारिवले आणि भगवंतगड. तर या ठिकाणी chindar गाव वसवताना इकडे घनदाट जंगल आणि निगेटिव्ह एनर्जी जसं भूतं यांचा इकडे वावर होता. त्याचप्रमाणे डुक्करांचं प्रमाण हे खूप होतं. मामा भाच्याने वसवलेला गाव म्हणजे chindar असा हे चिंदरची आमच्या गावाची ओळख आहे. तर जेव्हा गाव वसवला गेला तेव्हा इकडच्या निगेटिव्ह एनर्जीज आणि या ज्या सगळ्या शक्ती होत्या त्यांना इकडून हाकलवून लावण्यात आलं आणि तेव्हा त्यांनी पावणाई देवीकडे मागणी केली की आमचा गाव आमच्यासाठी द्यावा, आमच्या वास्तव्यासाठी. तेव्हा असं पावणाई देवीने कौल.